Hello everyone, welcome to Double Academy. बघा, TAT परीक्षा दोन हजार पंचवीस ही जी परीक्षा सत्तावीस तारखेला होणार आहे, त्या परीक्षेमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स घेऊन जावे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, त्याआधी बघा, नवी मुंबई कल्याण डोंबिवली याची बॅच सुरू झालेली आहे. जे विद्यार्थी A N M, G N M, staff nurse, पशुधन पर्यवेक्षकसाठी या परीक्षेसाठी बसणार आहेत, त्या, त्या विद्यार्थ्यांसाठी ही जी बॅच सुरू झालेली आहे. या या परीक्षेमध्ये तुम्ही सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, ई बुक टेस्ट सिरीज आहे, त्याने सर्व आणि त्याप्रमाणे तुम्ही तांत्रिक प्रश्नाचे भरपूर तुम्हाला सर्व सराव केला जातील. आणि या परीक्षा आता या बॅचमध्ये तुम्ही पंधराशे रुपयामध्ये तुम्ही ही बॅच घेऊ शकता. त्याचप्रमाणे ही बॅच तुम्ही तुम्ही तीन थ्री मंथसाठी याची व्हॅलिडिटी घेऊ शकता. ठीक आहे, याची व्हॅलिडिटी आहे. त्याचप्रमाणे बघा, इथे ऍज अ जे विद्यार्थी ऍज अ टीचरसाठी अप्लाय करणार आहात आणि महाराष्ट्र शासन हे टॅट ही एक्झाम आता जस्ट रिसेंटली आलेली आहे. ठीक आहे, आता या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा आता या विद्यार्थ्यांसाठी ही बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे जुन्या प्रश्न जेवढे प्रश्नपत्रिका आहे त्याचं तुम्हाला विश्लेषण होईल. त्याचप्रमाणे तुम्ही ई बुक आणि टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील आहे आणि तुम्हाला सर्व भरपूर या या बॅचमध्ये भरपूर सराव केला जातील. ठीक आहे, तुम्हाला ऍडमिशन करायचे असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्ही ही बॅच जॉईन केली तर तुमचा भरपूर सराव होईल, भरपूर टेस्ट सिरीज तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. ठीक आहे, तर लवकरात लवकर तुम्ही ऍडमिशन करा आणि लाभ घ्या. ठीक आहे, तर आपण बघणार आहोत जी एक्झाम टॅट ही जी ही जी एक्झाम आलेली आहे, ठीक आहे, दोन हजार पंचवीस याचे डॉक्युमेंट्स आपण कोणकोणते लागणार आहेत ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, बघा, पहिल्यांदा मोस्ट इम्पॉर्टंट हॉल तिकीट घेणे खूप आवश्यक आहे. त्याचं ओरिजिनल प्लस प्लस एक झेरॉक्स नेणे अति आवश्यक आहे. त्यानंतर आहे I D proof, original plus xerox, कोणतेही आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो, ठीक आहे. त्यानंतर आहे कोणी कोणी राशन कार्ड ही घेऊन जातं, तर most important I D proof हे घेणं नेणं खूप महत्वाचं आहे. तर एक ओरिजिनल प्लस एक झेरॉक्स पण नेणे आवश्यक आहे. आता ज्या महिला आहेत, महिलांचे आधार कार्डवर आपलं हजबंडचं नाव अपडेटेड नसतं, तर त्या ऑप्शनमध्ये तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट नेणं अति आवश्यक आहे. त्या त्याशिवाय तुमचं एक्झाम एक्झाम सेंटरला एंट्री होणार नाही. ठीक आहे, तर सगळ्यात इम्पॉर्टंट मॅरेज सर्टिफिकेट नेणं अति आवश्यक आहे. ठीक आहे, तर असे एवढे डॉक्युमेंट्स आहेत. हॉल तिकीट आहे, त्यानंतर आहे I D proof आहे आणि मॅरेज सर्टिफिकेट हे नेणं. जे मॅरिड वुमेन्स आहेत, लेडीज आहेत, त्यांना मॅरेज सर्टिफिकेट अति आवश्यक आहे, आठवणीने घेऊन जावे. ठीक आहे, आणि चौथं म्हणजे पेन्स सोबत घेऊन जा. ओके, सोबत पेन्स ही घेऊन जा.
आता कळलं. आता बघा, बॅच अकॅडमीमध्ये मनपा नवी मुंबई कल्याण डोंबिवली मनपा याची बॅच सुरू झालेली आहे. जे विद्यार्थी A N M G N M staff nurse आहे, त्याचप्रमाणे पशुधन पर्यवेक्षक यासाठी एक्झाम एक्झाममध्ये बसणार आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी ही बॅच सुरू झालेली आहे. या या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे record recorded lectures, live lectures plus recorded lectures ही प्रोव्हाइड होतील आणि जुन्या जेवढ जेवढे प्रश्नपत्रिका आहे त्याचं तुम्हाला विश्लेषण केलं जाईल आणि ई बुक आणि टेस्ट सिरीज तुम्हाला मोफत घेतले जातील. ठीक आहे. आणि तुम्ही हे लेक्चर अनलिमिटेड टाइम्स बघू शकता. ओके. आणि ही जी बॅच आहे तुम्हाला फक्त पंधराशे रुपयामध्ये प्रोव्हाइड होत आहे आणि याची व्हॅलिडिटी आहे फक्त थ्री मंथसाठी. आता जी विद्यार्थी याच्या टीचरसाठी अप्लाय करणार आहेत आणि आता महाराष्ट्र शासन टेट याची परीक्षा जाहीर करते. ठीक आहे. तसंच आहे याच्या या तुम्हाला या टॅट परीक्षेचे जेवढे सिलेबस अपडेटेड सिलेबस आहेत या बॅचमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड होतील आणि तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर्स लेक्चर्स पण तुम्हाला प्रोव्हाइड होऊन जातील. ठीक आहे. जुनं जेवढं जुनं प्रश्नपत्रिका आहेत त्याचं तुम्हाला विश्लेषण केलं जाईल. ठीक आहे. आणि ई बुक आणि टेस्ट सिरीज तुम्हाला मोफत घेतलं जाईल आणि याच्यात तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ ही भेट भेटले जाईल. ठीक आहे. जर तुम्हाला ऍडमिशन जे काही क्वेरी वगैरे असतील तर तुम्ही nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. आपण आज बघितले या व्हिडिओमध्ये जेही काही टॅट एक्झामसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवश्यक इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर तुम्ही सगळ्या फ्रेंड्सला, ठीक आहे, फॅमिलीजला सेंड करा आणि लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.